जुन्नर विधानसभा दोन हजार चोवीस चे प्रचाराचे रणसिंग महाराष्ट्र प्रदेश संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश अण्णा हांडे यांनी फुंकलेले आहे. त्यांनी मराठा समाज तसेच इतर बहुजन समाज व मुस्लिम समाज यांच्याकरिता कशा स्वरूपामध्ये भविष्यामध्ये लढा देणार आहेत याबद्दल तेज तुफान न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आयुक्त यांनी रमेश अण्णा हांडे यांच्याशी केलेली बातचीत.
अण्णा, तुम्ही मागील दोन वर्षापासून महाराष्ट्र प्रदेश संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष आहात. त्या माध्यमातून आपण अनेक आत्तापर्यंत युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, त्यांचं पुनर्वसन करणे, गरीब समाजातील वर्गाला व्यवसाय उद्योगाला चालना देणे अशा स्वरूपाची कामं आपण करत आलेले आहात. तर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत किंवा येणारा जो कालावधी आहे इथून पुढे तुम्ही एक मराठा समाजाकरिता आरक्षणाकरता तुमचं काय योगदान असणार आहे किंवा भूमिका काय असणार आहे तुमची?
तुम्ही विचारलेला प्रश्न, मी निश्चित संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. गेले तीस वर्षापासून मी संघटनात्मक काम करतो. संभाजी ब्रिगेड ही बहुजन समाजाची संघटना आहे. ही तुमच्या माहितीसाठी सांगतो, लोकांचे काही गैरसमज आहेत. आमच्या संघटनेमध्ये बहुजन समाज पदाधिकारी आहेत, त्यामध्ये सर्व समाजाचे प्रतिनिधी आमच्याकडे काम करत आहेत. मराठा आरक्षणाचा विषय आमचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी भूमिका मांडलेली आहे. त्या भूमिकेशी आम्ही सगळे एकनिष्ठ आहोत. प्रवीणदादांनी सांगितले की मराठा आरक्षण हा मृगजळ हा विषय झालेला आहे. मराठा आरक्षण म्हणजे मृगजळ झालेला आहे. आत्तापर्यंत मराठा आरक्षणाच्या ज्या ज्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत त्याच्यामध्ये मराठा क्रांती मोर्चा असेल, शिवनेरीचं आंदोलन असेल, बऱ्याच ठिकाणी झालेली आंदोलन असेल, आत्तापर्यंत गेलेले बरेचसे बलिदानं असतील, याच्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा आम्ही म्हणत नाही की एकटे संभाजी ब्रिगेडनेच केलं, पण संभाजी ब्रिगेडचा किती वाटा आहे जनसामान्यांना माहीत आहे. त्याच्यामुळं आरक्षणाचा विषय स्वर्गीय अण्णासाहेब पाटील एकोणीसशे ब्याऐंशीपासून महाराष्ट्रामध्ये हाताळला जात आहे. राजकारणामध्ये मराठ्यांचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे साठ ते सत्तर टक्के हिस्सा हा मराठी नेतृत्वाचा आहे. मग मराठा समाज म्हणून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला की नाही केला, तर केला, परंतु राजकीय इच्छाशक्ती नसल्याकारणानं आतापर्यंत मराठा आरक्षण हा विषय बाजूला पडला. मराठा आरक्षण मिळावं का, तर मिळावं, परंतु आज जर पाहिलं तर सरकारी सगळ्या यंत्रणेमध्ये प्रायव्हेटीकरण, ग्लोबलायझेशन सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज करारावर लोक भरले जातात. दोन हजार पाचपासून पेन्शन बंद झालेली आहे आणि प्रायव्हेटीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे आरक्षणाचा नोकरीमधला टक्का बराचसा कमी होत आलेला आहे. शिक्षण यंत्रणा प्रायव्हेटीकरणाकडे चाललेली आहे, तिथंसुद्धा आरक्षणाचा विशेष फायदा होईल असं वाटत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडनी दोन वर्षापासून भूमिका बदलली आणि उद्योजकता, आम्ही कॉन्फरन्स घ्यायला लागलो, बिझनेस कॉन्फरन्स घ्यायला लागलो. त्याच्यामध्ये मोठमोठे उद्योगपती आम्ही बोलायला लागलो. महिंद्रा अँड महिंद्राच्या जगताप मॅडमला बोलवलं, इम्पोर्ट एक्सपोर्ट करणारे शिंदे म्हणून आमचे मित्र होते, त्यांना आम्ही बोलवलं. उद्योगातले मोठमोठे नेतृत्व करणारे लोक म्हणजे रोहित पवार एक उद्योजक म्हणून आम्ही त्यांना बोलवलं होतं, ज्यांचे साखर करणारे कपड्याचं एक चांगली फॅक्टरी आहे म्हणून त्यांना बोलवलं होतं. अशा लोकांचं मार्गदर्शन करून तरुणांना व्यवसायाकडे वळवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आरक्षणाच्या बाबतीत आरक्षण मिळावं आणि ते घटनात्मक मिळावं अशी आमची भूमिका आहे. आणि तुम्ही दुसरा विचारलेला प्रश्न की बाबा मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. नुसतं मराठा आरक्षणच हा विषय नाही, तर ज्यांना आरक्षण आहे त्यांना कितपत फायदे मिळतात, सरकारच्या वतीने किती फायदे, तो एक प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे आपण बार्टीचा विषय घेतला तर बार्टी ही एस टी कॅन्डिडेटला मिळणारी एक सुविधा आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना किती प्रमाणात सुविधा मिळतात, त्यांचं जे बार्टी महामंडळ आहे त्याला किती पैसे मिळतात, ते अपुरे पैसे शासनाकडनं दिले जातात. तसंच आता आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ, त्याच्यानंतर आम्ही सारथी ही योजना मराठ्यांसाठी आणली, त्याचे अध्यक्ष काकडे आहे, अधिकारी काकडे आहे, त्यांच्याकडनं सुद्धा आम्ही मार्गदर्शन करून घेतलं. लोकांच्या मागण्या खूप आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळातून बिनव्याजी कर्ज दिली जातात मराठा समाजाच्या मुलांना, परंतु बँकेतून ज्या सरकारी बँका आहेत त्यांचे प्रपोजल पास होत नाहीत, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने जिथं मॉर्गेज नाही तिथं मॉर्गेज मागितलं जातं, त्यांना जामीनदार मागितले जातात, त्यांची पिळवणूक केली जाते. तसं बार्टीतून मुलांना शिक्षणासाठी पैसे दिले जातात, त्यांना दत्तक घेतलं जातं की आम्ही असं करू तसं करू. काकडे साहेबांनी फार समजून सांगितलं, इकडं बिल्डिंग होणार आहे, तिकडे बिल्डिंग होणार आहे, त्यांचं मोठमोठं आम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट त्यांनी दाखवले की बा असे असे प्रोजेक्ट होणार आहे, पण शासनाची राज्यकर्त्यांची निष्क्रियता या ठिकाणी दिसून येते, ते मिळत नाही. तसेच आता मुस्लिम समाज अल्प अल्पसंख्याक समाज आहे, त्यांचा अबुल कलाम महामंडळ म्हणून आझाद महामंडळ या नावाने एक महामंडळ आहे, त्यांनासुद्धा शंभर दोनशे कोटी देऊन तोंडाला पाणी पुसले जातात.
म्हणून आझाद.
तो समाजसुद्धा अल्पसंख्याक म्हणता म्हणता त्यांची सुलोकसंख्यासुद्धा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्याकडे पण दुर्लक्ष केलं जातं. विशेषतः मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचा अभाव आहे, त्यांना सुशिक्षित करणं हे काळानुरूप काळानुरूप फार गरजेचं आहे. त्याच्यातल्या मुली शिक्षणाला पुढे जाताना मला दिसल्या, पण मुलांचा शिक्षणाकडे कल कमी आहे. त्याचं कारण म्हणजे त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती. आर्थिक परिस्थितीमुळं मुलांचा शिक्षणाचा कल कमी आहे. आठवी नववी झाल्यानंतर तो मुलगा आपल्या वडिलांना मदत करण्यासाठी त्यांचं गॅरेज असेल, काही लघु उद्योग असतील किंवा चिकनची दुकानं असतील, या ठिकाणी ते लगेच कामाला लागतात, त्याच्यामुळे शिक्षणापासून दुर्लक्ष होतं. तर हे जे महामंडळ आहे, आझाद महामंडळ जे आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात शासनाने पैसे टाकणं गरजेचं आहे. तसेच आदिवासी समाजाचं आपण जर पाहिलं, एन टी कॅन्डिडेट्स पाहिलं, त्याच्यामध्ये आदिवासी समाज तर आला, धनगर समाज आला, अजूनसुद्धा या समाजाचं पाहिजे तेवढं शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण हे त्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही असा माझा अभ्यास आहे. मी ग्रामीण भागात जर जास्त प्रमाणात पोचलो, म्हणजे फिरलो आहे आणि पोचलोसुद्धा, त्या ठिकाणी शिक्षणाच्या बाबतीत लोकांना अजून त्या म्हणावं एवढं ज्ञान नाही. त्या गोष्टीवर काम करणं आपलं काम आहे असं मला वाटतं.
येणाऱ्या दिवसामध्ये दोन्ही महामंडळाची जी काही निधी आहे, फंड आहे, शासनाला जास्तीत जास्त फंड वाढवण्याकरता आपण प्रयत्नशील असणार आहात का?
हां, मी प्रचाराचा नारळ यासाठीच फोडला की मी एक सर्वसामान्य कुटुंबातून येतो. मी माझी आर्थिक परिस्थिती फारच चांगली आहे असं समजायचं कारण नाही, आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे. परंतु मी जेव्हा फिरत होतो तालुक्यामध्ये, लोकांमध्ये फिरलो, तर त्यांच्यावर चर्चा केल्यानंतर काही लोकांनी काय माझी स्तुती केली का काय मला माहीत नाही, पण काही लोक मार्मिक बोलली की तुम्ही जे सांगताय आत्तापर्यंत आमदार म्हणून आमच्या पुढं बरीचशी लोकं लोकप्रतिनिधी म्हणून आले, पण तुम्ही ज्या पद्धतीने आमच्याबरोबर चर्चा करता अशी चर्चा कोणी केलेली नाही. आम्हाला तुमच्याविषयी एक वेगळं प्रेम वाटायला लागलेलं आहे असं त्यांनी म्हणलं. आणि तुमच्यासारखा माणूस आमदारकीला उभा राहायला पाहिजे, तुमच्यासारखा माणूस आमदार पाहिजे असं ते म्हणले. मी त्यांचा विषय टिंगलीमध्ये घेतला, बऱ्याच वेळा मी टाळला. गेल्या दोन हजार एकोणीसला सुद्धा मी फॉर्म भरला होता, पण दुर्दैवाने आपला फॉर्म बाद झाला. आम्हाला अनुभव कमी असेल कारण आपण सर्वसामान्य येतो, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडे अचानक येऊ शकत नाही, कारण त्या पद्धतीचा आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, राजकारणाचे कार्यकर्ते वेगळे असतात. परंतु त्या पद्धतीने आपल्याकडे थोडी अपुरी माहिती होती. पण पाच वर्षामध्ये आपण अभ्यास करता या वर्षी फॉर्म चुकेल याची शंका मानायचं काही कारण नाही. आणि नारळ फोडताना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.